हॅलो, हाय, नमस्कार फ्रेंड्स, मी आहे Poonam and welcome back to my channel. तर आज संडे आहे आणि संडे स्पेशल असं पुरणपोळीचा बेत आहे. तरी मी ही हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर ही मी स्वच्छ धुवून कुकरला शिजत ठेवते, म्हणजे जोपर्यंत डाळ शिजत तोपर्यंत मी त्याचं पीठ वगैरे सगळं मळून ठेवू शकते. तर सगळ्यात अगोदर ही अंदाजे मी डाळ घेतलेली आहे, अर्धा किलो असेल. तर ही स्वच्छ अगोदर धुवून घेते पाण्यामध्ये आणि ही कुकरला लावून घेते. ती डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी काय करते, थोडीशी हळद टाकते. इथे मी थोडीशी हळद टाकलेली आहे आणि थोडंसं तेल टाकते. आणि कुकरला छान मी शिजायला ठेवते. तर हे कुकर लावून झालेलं आहे. तर इथं मी पाव किलो मैदा घेतलेला आहे, पाव किलोपेक्षा थोडासा जास्त आहे. तर आता मग मी ह्याच्यामध्ये काय करेन, थोडंसं मीठ घालेन, चवीपुरतं अगदी थोडंसं मीठ घालणार आहे. आणि हा आहे रवा, हा मी रवा पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. अर्ध्या वाटीपेक्षा थोडासा कमीच होता, तर हा भिजल्यामुळे जास्त दिसतोय. तर हा रवा मी ह्याच्यामध्ये मिक्स करून घेते. काय होतं ॲक्च्युली, रवा घातल्यामुळे पुरणपोळी अगदी खुसखुशीत होते. तर मग मी हा रवा घालून छान हे मी मळून घेते. आणि ह्याच्यामध्ये ना आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे, ॲक्च्युली मी विसरले होते, तर मी थोडीशी हळद टाकून घेतली. इथं पाहू शकता मी पीठ अगदी छान मळून घेतलेलं आहे. त्याला काय करायचं, आपल्याला थोडंसं तेलाचा हात लावून आणखी थोडं मळायचं आहे. जितकं आपण छान मळू तितकं पोळी छान होणार आहे. थोडंसं मी घट्टसरच मळलेलं आहे, जे बघू शकता जितकं आपण छान मळू तितकं हे असं पीठ मी छान मळून घेतलेलं आहे. हे मळून झालं तर मी काय करते, हे जे आपण रवा भिजवलेलो ना ह्याच ह्याच्यात ठेवायचं आहे आपल्याला हे पीठ, आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. तर हे मी पाण्यामध्ये जोपर्यंत आपलं पुरण वगैरे होत नाही तोपर्यंत मी पाण्यामध्ये भिजत ठेवते, आणि तोपर्यंत मग मी पुरण बाकीचं पुरण आहे ते करून घेते. आता ते सिटी पण होत आलेले आहे. आता जोपर्यंत कुकर थंड होतं तोपर्यंत काय करते मी, गूळ बारीक करून घेते. आणि मग आपल्याला की मी थोडासा पाव किलोपेक्षा थोडं जास्त गूळ घेणार आहे. आता हा 1 किलोचा आहे तर मी अंदाजे घेईन. हे असं बारीक करून घेते मी गूळ थोडा.
खूप पण गोड नको आहेत मला, त्यामुळे मी पाव किलोपेक्षा थोडंसं जास्त घेणार आहे. तर इथं हा गूळ बारीक करून झालेला आहे. थोडा पाव किलोपेक्षा थोडा मला वाटतं जास्तच आहे. तर बाकी काय आपल्याला वेलची मिक्सरला बारीक करून घ्यायची. तर इथं मी 4 वेलची घेतलेली आहेत, त्या सोलून घेते. सोलून सोलून याच्यामध्ये थोडीशी साखर टाकते आणि मिक्सरला बारीक करून घेते. तर हे इथं साखर आणि वेलची असं हे घेतलेलं दिसतंय का? तर हे मिक्सरला बारीक करून हे वेलची आणि साखर असं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण डाळ शिजले का ते पाहू. कुकर अगोदर थंड झाले का बघते. तर जवळ कुकर थंड झालेलाच आहे. मी एकदा चेक करते की डाळ शिजलेली आहे. डाळ छान शिजलेली आहे. बघ पाहू शकतो याची डाळ छान शिजली. गरम आहे, जशी आपल्याला हवी तशी डाळ छान शिजलेली आहे. करते हे जे वरचं पाणी आहे ना ते आमटीसाठी आपल्याला भांड्यामध्ये मी काढून घेते. भांडं धुवून घेते स्वच्छ अगोदर, मग त्या भांड्यामध्ये काढून घेते. तर याची आपल्याला कटाची आमटी करायची आहे. तर मी थोडीशी डाळ पण टाकते, कारण मग ते आपल्याला आमटीमध्ये घालायला लागेल. हे इथं मी आमटी करण्यासाठी म्हणजे आपण ज्याला कडाण बोलतो, पुरणपोळीचं कडाण, तर त्याच्यासाठी मग हे एवढं मी काढून घेतलेलं आहे. आम्हाला एवढं बास होतं त्यामुळे. बाकी याच्यामध्ये काही पाणी ठेवायचं नाही, आपल्याला सगळं पाणी काढून. डाळ छान शिजलेली आहे, मी थोडी जवळून दाखवते. तर अशी डाळ छान शिजलेली आहे. आता मी काय करते, गॅसवर ठेवते याला आणि आपण त्याच्यामध्ये गूळ घालून घेतो. गॅस आपण ह्याच्यामध्ये जो आपण बारीक केलेला गूळ आहे तो घालतो. सगळा नाही घालणार, थोडासा ठेवते अगोदर, बघते मी किती गोड होतं आणि मग राहिलेला आपण घालू शकतो. घालून आपल्याला छान मिक्स करून असं शिजवून घेतो. जेवढं छान शिजवू तेवढं पोळी छान होते. तरी पुरण ना खूप छान शिजलं पाहिजे. त्याच्यामधले जे काही गूळ थोडा थोडा राहिला ना, हा पूर्ण आटवून घ्यायचा आपल्याला, सगळं पाणी आटवून घ्यायचं. काय करायचं आपल्याला, छान मिक्स करत राहायचं, तर ते शिजेलच तोपर्यंत. बाकीचं सगळं आवरलं आहे. आता ही डाळ झालं की थोडं थंड होईपर्यंत आपल्याला परत एकदा ते आपण कणिक मळलेलं आहे ते आणखी थोडंसं मळून घ्यायचं आहे. ह्याला एक 5 मिनटं लागतील चांगलं शिजायसाठी. मग ते शिजलं की आपल्याला वेलचीचे पूड टाकायचे. आता इथं पाहू शकता आपलं पुरण कसं रट्ट रट्ट शिजत आहे बघा.
आपलं फक्त असं मिक्स करत राहायचं, मग छान शिजून येतं. शिजत आहे. आणि नेहमी ना लक्षात ठेवा, जेव्हा आपण पुरणपोळी बनवतो ना तेव्हा आपण ह्याला कांद्याचा किंवा लसूणचा वास लागायचा नाही, नाहीतर मग पुरण आपलं जे पुरणपोळी असते ती खराब होऊ शकते. त्यामुळे एक तर अगोदर तरी करून घ्यायचं, नाही तर नंतर करून घ्यायचं. मी आता कांद्याचा किंवा लसूणचा काही वास लागला नाही, कारण मी स्टार्टिंगला पुरणपोळी बनवून घेईन आणि मग राहिलेलं मी पुरणपोळी बनवून झाल्यानंतर मग बाकीचं सगळं बनवेन. तर पुरण असं छान शिजलेलं आहे, तिथं बघू शकता, मी दाखवते तुम्हाला एक मिनटं. आणि आता काय करणार आहे, मी गॅस बंद करते आणि याच्यामध्ये जे आपण बारीक केलेले वेलची पूड आहे ते घेऊन घेते. गरम गरम असेल ना तेव्हाच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर ही पुरण बारीक करायची माझ्याकडे चाळण आहे, त्याच्यामध्ये मी ठेवून बारीक करणार. तर गावी असताना आपण कसं पाट्यावर वापरायचो, पण आता नवीन नवीन सोयी यायला लागल्या तर आपण मग आता मिक्सर किंवा ह्याचा उपयोग करून आपण हे बारीक करतो. तर हे थोडं गरम असतानाच बारीक करून घेते, म्हणजे ते पटकन. तर इथं पाहू शकता हे असं आपलं डाळ अशी मी इथं आटवून घेतलेली आहे, तरी मी छान बारीक करून घेते. तर पुरणाच्या जाळीखाली एक छोटीशी बुट्टी ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये मी ठेवून हे बारीक करून घेते. तर काय करायचं आहे आपल्याला, गरम गरम असतानाच थोडं थोडं घेऊन बारीक केलं की ते पटकन बारीक होऊन जाईल. एक वाटी घेते आणि वाटीनं फक्त कटोरी घेते आणि थोडं वरच्यावर मॅश करायचं आहे, पटकन होऊन जातं. गरम गरम केलं की ते जास्त वेळ नाही लागत. तर इथं मी सगळं पुरण बारीक करून घेतलेलं आहे. आता काय करते, पुरण बाजूला ठेवते आणि जे आपण कणिक पाण्यामध्ये ठेवलेलं हे बाहेर काढून घेते मी. तर हे परातीमध्ये काढून घेते आणि आपल्याला काय करायचं, छान मळायचं तेल लावलं, थोडंसं तेल लावलं आपल्याला मळून घ्यायचं. थोडं बरं साईडला आणि छान होतं. तर इथे हे मी कणिक मळून घेतलेलं आहे, बघू शकता की ते सॉफ्ट आणि छान झालं. तर मळून झालेलं आहे, तर मी पुरणपोळी करायला घेते. सगळं झालेलं आहे, तर मी लास्ट हे पुरणपोळी बनवून घेते. तर इथं बघू शकता हे आपलं हात तेलानं थोडं हात लावून हे मालं घ्यायचं आहे. मी इतकं घेते, ह्याला थोडंसं असं पसरून घेते तेल लावून. पसरून घेतलेलं आहे. आणि पुरण आपल्याला नेहमी लक्षात ठेवा जास्त घालायचं, तरच ती पुरणपोळी छान लागते. तर मी इतकं पुरण असं बनवून घेतलेलं आहे, याच्यामध्ये घालून मी सगळीकडे पसरून घेते. तर पाहू शकता हे मी असं बनवून घेतलेलं आहे. तर हे मी लाटून घेते. हे मी लाटण्यासाठी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे.
लाटून घेतलेली आहे. तेल चांगला तवा गरम झाला पाहिजे. मी थोडंसं तेल टाकून घेते. तवा तापलेला आहे, तर मी थोडं इथे एका ताटामध्ये काढून घेते. आता आपल्याला करायचे आहे कटाची आमटी किंवा जे आपण कडाण म्हणतो ते करायचं आहे. तर त्याच्यासाठी मी हे ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि लसूण आणि आलं, टमॅटो आणि कांदा घेतला आहे. सगळं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर मी अगोदर खोबरं भाजून घेते. हे ओलं खोबरं आहे. आता मी कांदा भाजून घेते, त्यामध्ये लसूण आणि आलं टाकते. बनवत आहे मी बटाट्याची भाजी येलो. तर इथं मी कांदा छान भाजून घेतला आणि त्याच्यानंतर एक खोबरं, आलं, लसूण याचं वाटण बनवून घेतलेलं आहे मिरची टाकून वगैरे. तर मग हे कांदा छान तांबूस भाजला ना की आपण याच्यामध्ये वाटण घालायचं. तर मी घालून घेते. इथं बघू शकता सगळं मिक्स करून घ्यायचं. ही येल्लो बटाट्याची भाजी पण तयार आहे आपली, मस्त झाले. तर इथं मी हा मसाला वाटून घेतलेला आहे. आता बाकीचा आपल्याला भांड गरम झालेलं आहे, तर मी अगोदर तेल घालून घेते.
तेल चांगलं गरम झालं ना की आपल्याला इथं मी जिरा आणि मोहरी घेतलेली आहे, तर ती टाकायची. त्यानंतर मी कढीपत्ता टाकायचा. तर गरम झालेलं जिरं मोहरी. तर इथं मी ह्या वाटण जे आपण बारीक केलेलं ते घातलेलं आहे. छान आपल्याला हे भाजून घ्यायचं तेला. पण मसाला शिजत आलेला आहे तेलामध्ये, तर मी तिखट टाकून घेते. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकते. की हा आहे माझ्याकडे गरम मसाला. मी बाकी कोणतेही मसाले टाकत नाही. जो माझ्याकडे हा गरम मसाला आहे तोच मी यूज करणार आहे. तर हा मी 1 स्पून टाकून घेतो. तर हा मसाला आपल्याला तेलामध्ये एक 5 मिनटं छान शिजून घ्यायचा आहे, जोपर्यंत मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत. तर बघू शकता हा छान आता इथं पाहू शकता मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. असं आपल्याला हवं होतं. तर इथं छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण काय करणार आहे, याच्यामध्ये जे आपण कडण ठेवलं होतं ना साईडला, ते घालून आपल्याला छान उकळी देऊन घ्यायचे आहे. आता जे आपण कडण ठेवलेलं आहे हे मी ओतून आता इथं ही आमटी उकळत आहे, तोपर्यंत मी पापड तळून घेते. तर इथं हे पुरणपोळीचं असं पूर्ण ताट तयार आहे. बटाट्याची भाजी आहे, पापड आहे, भात आहे, पुरणपोळी आणि कटाची आमटी, हे असं हे पूर्ण जेवण तयार आहे. तर फ्रेंड्स झोपून वगैरे उठले, संध्याकाळी झाली आणि आता चालले मी भाजी आणायला. बराचसा आराम केला कारण यांचे पप्पा आले होते, तर मग त्याला घ्यायला होते, मग मी थोडासा आराम केला. तर मी भाजी वगैरे घेऊन आलेले आणि इथं विहान झोपून उठलेला आहे. तर विहान सोबतचा पहिला Father's Day आहे, तर कसं वाटतंय काय?
एकदम मस्त वाटतंय.
अगोदरचं लाईफ कसं होतं आणि आताचं लाईफ कसं होतं?
अगोदरचं तसं छानच होतं म्हणा, पण हा माझ्या गोलू आल्यापासून तर आणखी खूप एकदम मस्तच वाटते.
आणि गोलूला आता बाहेर जायचं आहे फिरायला. तर कसं फिरायला जायचं आहे, आता अंधार झालाय बाळा, आता नाही जायचं.
असं पहिल्यांदा घरी आल्यावर कंटाळा यायचा, पण आता ऑफिसवरून कधी एकदा घरी येऊ असं वाटतंय.
कोणासाठी?
विहानसाठी.
विहानसाठी. <laughs> वा, मस्त.
कधी एकदा त्याला घेऊन मिठी मारून कधी एकदा घेऊ असं होतं मला तर.
कधी दिवस निघून जातो कळतच नाही.
आणि तुझं काय पिल्लू, तुला कसं वाटतं?
आणि आल्यानंतर दरवाजा उघडला उघडला ना की लगेच तो मला बघून धावून येतो माझ्याकडे.
आणि इथं विहानचा मूड नाही आहे, त्याला बाहेर जायचं आहे म्हणून सारखं तो त्यांच्याकडे बघतोय, मला कोण बाहेर घेऊन जात आहे. पण आता अंधार झाला आहे. जेवण दुपारीच बनवलेलं, त्यामुळे आता जेवणाचं काही टेन्शन नाही आहे. फक्त कुकर लावला आहे मी आता. आता मी भाज्या वगैरे काढून घेते सगळं. पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकते आणि ह्या सगळ्या भाज्या मी छान धुवून घेते. सगळ्या म्हणजे पालेभाज्या नाही, फक्त ज्या काही वांगी आणि शिमला आहे ते तेवढं मी धुवून घेते. ते वांगी आणि शिमला हे आपलं सुकले ना की मग नंतर फ्रीजमध्ये ठेवता येतं पाणी हे. तर माझं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे, भांडी पण सगळी बाकीची कामं आवरले आहेत. तर जेवल्यानंतर थोडंसं चालायसाठी म्हणून मग मी टेरेसवर आलेली आहे. तर असा होता आजचा माझा दिवस. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.